लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नगरच्या केडगाव येथील जगदंबा तरुण मंडळ, शिवमुद्रा ग्रुप आणि माजी सभापती मनोज कोतकर यांच्या संयुक्त विद्यमानं नवरात्रोत्सवानिमित्तानं धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसह सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं जातं. यानुसार सोमवारी सातव्या माळेनिमित्तानं रक्तदान शिबिर पार पडलंय. या शिबिराला तरुणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तर रक्तदानासाठी अर्पण ब्लड बँकेचे सर्व डॉक्टर्स आणि सदस्यांनी मोलाचं सहकार्य केलं. पावसाअभावी रक्तदान दुपारीच बंद केलं गेलं, तरी देखील या शिबिरात 42हून अधिक तरुणांनी सहभाग घेतला. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही जगदंबा तरुण मंडळ आणि शिवमुद्रा ग्रुपच्या माध्यमातून अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. त्यातलाच एक भाग म्हणून हा सामाजिक उपक्रम राबवला गेला. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजलं जातं. एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी या रक्तदानाचा उपयोग होतो. असे कार्यक्रम आयोजित करणं काळाची गरज आहे. हीच गरज ओळखून नवरात्रोत्सवानिमित्तानं घेतलेलं हे शिबिर खूप कौतुकास्पद असल्याचं मनोज कोतकर यांनी सांगितलंय.
आज नवरात्र उत्सवानिमित्त जगदंबा तरुण मंडळ शिवमुद्रा ग्रुप यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अजितदादा कोतकर यांच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसानिमित्त देखील रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते आणि सालाबादाप्रमाणे यावर्षीही नवरात्र उत्सवात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अनेक शेकडो मित्र परिवाराने यामध्ये सहभाग नोंदवला आणि उत्स्फूर्त असा सहभाग यामध्ये लाभला. त्यामुळे रक्तदात्यांचे मनापासून आम्ही आभार मानतो आणि अजितदादा कोतकर युवा मंचतर्फे असे शिबिरे कायम घेण्यात येतील अशी ग्वाही देतो.
आज शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सातव्या माळेनिमित्त आम्ही मनोजदादांच्या मार्गदर्शनाखाली अजितदादा कोतकर मित्रमंडळ असेल, अण्णासाहेब शिंदे मित्रमंडळ असेल, शिवमुद्रा ग्रुप, जगदंबा तरुण मित्रमंडळ यांच्या सौजन्याने आम्ही गेल्या 10 वर्षापासून 2015पासून साधारणपणे इथं देवी मंदिरापाशी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम राबवतो. आज देखील रक्तदान शिबिराचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला आणि रक्तदात्यांनी यासाठी भरपूर प्रतिसाद दिला. स्थानिक रक्तदाते असतील नेहमीचे किंवा मग भाविक भक्त असतील, हे कायमच आम्हाला सहकार्य करत असतात. यातून रुग्णांना लागणारं रक्त असेल हे आम्ही कायम उपलब्ध करून देत असतो. त्यामुळे यातून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, यासाठी आम्ही या उक्तीप्रमाणे आम्ही जगत असतो आणि यासाठी हे असे उपक्रम वर्षभर राबवत असतो. त्यासाठी अजितदादा असतील, अण्णा असेल, बाळासाहेब कोतकर असेल आणि मनोजदादा असेल, आम्हाला कायम सहकार्य करतात. सर्व रक्तदात्यांचे मनापासून धन्यवाद.
यावेळी बाळासाहेब कोतकर, श्याम कोतकर, अजित कोतकर, अण्णा शिंदे, भरत मतकर, नवनाथ कोतकर, राघू ठुबे, बंटी बिरकर, ओंकार कोतकर, अक्षय कोतकर, सुहास साळुंखे, रणजित ठुबे, अजिंक्य कोतकर, शुभम कोतकर, सौरभ मतकर, शिवम राऊत, प्रसाद जमदाडे, शुभम गायकवाड यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.